नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत माहिती घेणार आहोत. मित्रो, तब्बल या मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमामधून पन्नास हजार योजनादूतांची नेमणूक आपल्या राज्यामध्ये केली जाणार आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमधून एक आणि शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक अशी या योजनादूताची नेमणूक केली जाणार आहे आणि तब्बल पन्नास हजार जागा भरल्या जाणार असून प्रत्येक योजनादूताला महिन्याला दहा हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे. आता यासाठीची निवड प्रक्रिया कशी असेल, योजनादूताचं नेमकं काम काय असेल, योजनादूताच्या निवडीसाठी पात्रता काय असेल आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती असतील, याची सर्व इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास शासनाने मान्यता दिली आणि याच माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धी करण्यासाठी व त्याचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ व्हावा म्हणून पन्नास हजार योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. आता याची का कार्यपद्धती जी असणार आहे ती या ठिकाणी आपण बघूयात. उद्दिष्ट जे आहे ह्या कार्यक्रमाचं ते म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्राम स्तरापर्यंत नेमणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. तर या कार्यक्रमाची ठळक रूपरेषा पाहूयात. महाराष्ट्र शासनाच्या वि माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यक्रम प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येईल. मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी दहा हजार प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. प्रवास खर्च व सर्व भत्ते समावेशित असतील. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत सहा महिन्याचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही.
मुख्यमंत्री योजनादूताच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष: वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार असावा. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असावा. संगणक ज्ञान आवश्यक, म्हणजेच M S C I T किंवा डोएक सर्टिफिकेट असेल तर उत्तम. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असणे आवश्यक. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. आता योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने सादर करावयाची कागदपत्रे कोणती? विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्र, अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो, हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील. मुख्यमंत्री योजनादूताची नेमणूक प्रक्रिया. उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जांची छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जांशी संबंधित उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करतील. यामध्ये उमेदवाराची शैक्षणिक व वयोमर्यादेविषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर सहा महिन्याचा करार केला जाईल. कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढवला जाणार नाही. जिल्हा माहिती अधिकारी वरीलप्रमाणे शासकीय योजनांच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवारांचे समुपदेशन व निर्देशन करतील. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक, शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक या प्रमाणात योजनादूत म्हणून पाठवतील. मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवारांकडून घेण्यात येईल. आता निवड झालेल्या योजनादूताने नेमकं काय काम करायचं आहे? तर या योजनादूताने संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घ्यावयाची आहे. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्रामपातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. योजनादूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत. तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात आणण्यात येऊन त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुज्ञेय राहणार नाही. तर अशी ही वेगवेगळी योजनादूताने करावयाची कामे आहेत. आता या व्यतिरिक्त बाकी ह्या योजनादूताचे जे मानधन आहे त्याकरता अर्थसंकल्पीय तरतूद वगैरे जे काही आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे अतिशय चांगला आणि महत्त्वाकांक्षी कार्यक्रम शासनाने हाती घेतलेला असून यातून बऱ्याच युवकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो आणि ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या या योजनादूतामार्फत नक्कीच ग्रामस्तरावरती पोहोचण्यास मदत होणार आहे आणि कुठलीही योजना ही सक्षमपणे राबवली जाईल, प्रत्यक्षात उतरली जाईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांशी आणि पाहुण्यांशी व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा नेमकी मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे, या योजने या कार्यक्रमामधून योजनादूत नेमकं कशा प्रकारचं काम करणार आहे ते त्यांना समजेल. आणि जर आपल्या त्यांच्या घरात किंवा गावात कोण बेरोजगार युवक असतील तर त्यांनासुद्धा ही जी काही संधी उपलब्ध होणार आहे त्यासाठीची आवश्यक कागदपत्रे, पात्रता निकष त्यांना सहज समजतील. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.